ड्रॅगन बोटवरून सफारी करताना समुद्रातील मोठ्या लाटेने दिलेल्या धडकेत हात सुटून समुद्रात पडलेल्या कोल्हापुरातील प्रौढाचा बुडून मृत्यू झाला असून ही दुर्घटना गुरुवारी सायंकाळी गणपतीपुळे रत्नागिरी येथे घडली आहे. सुरेश जेठानंद जेवरानी, ताराबाई पार्क येथे राहणारे सुरेश जेवरानी हे पत्नी, सासू, मुलगा व मुलगी यांच्यासोबत गणपतीपुळे येथे गुरुवारी दुपारी आले होते. त्यांनी गणपतीपुळे समुद्रात अंघोळीचा आनंद घेतला. त्याचवेळी ड्रॅगन बोटचा आनंद घेण्यासाठी ते समुद्रात गेले असता ड्रॅगन बोटीला समुद्राच्या एका मोठ्या लाटेने धडक दिली. त्यामुळे त्यांचा हात सुटला आणि ते समुद्रात पडले. ते पाण्यात बुडू लागल्या काळातच बोट व्यावसायिक आणि समुद्र बाहेर असलेल्या जीवन संरक्षकांनी त्यांना तत्काळ पाण्याबाहेर काढले. त्यानंतर संस्था श्रीदेव गणपतीपुळेचे रुग्णवाहिकांनी त्यांना मालगुंड येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. वैद्यकीय अधिकारी मधुरा जाधव यांनी प्राथमिक तपासणी केली असता त्यांना मृत्यू घोषित करण्यात आले. त्यांचे शव जाकादेवी येथे पाठवण्यात आले होते. या घटनेची अधिक तपास गणपतीपुळे पोलीस दूर क्षेत्राचे पोलीस करीत आहेत. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.